8 सेंटीमीटर पाया असलेल्या समद्विभुज त्रिकोणाची परिमिती 0.18 मीटर आहे, तर त्याचे क्षेत्रफळ किती? या ठिकाणी समद्विभुज त्रिकोणाचा पाया दिलेला आहे 8 सेंटीमीटर आणि परिमिती दिली आहे 0.18 मीटर. लक्षात घ्या, दोघांचे युनिट्स वेगवेगळे आहेत. म्हणजे बघा, पाया आहे 8 सेंटीमीटर तर परिमिती आहे 0.18 मीटर. 0.18 मीटरला आपल्याला सेंटीमीटरमध्ये कन्व्हर्ट करावे लागेल. त्यासाठी 0.18ला 100ने मल्टिप्लाय करायचं आणि मग 18 सेंटीमीटर हे त्याची परिमिती येतं. आता आपल्याला परिमिती कळली, पाया कळली. तर त्रिकोण कोणता आहे? समद्विभुज त्रिकोण. त्रिकोण ए, बी आणि सी या त्रिकोणामध्ये हा त्रिकोण समद्विभुज त्रिकोण आहे, त्यामुळे दोन बाजूंची लांबी समान आहे. तर ए बी आणि ए सी या दोन बाजूंची लांबी आपण समान आहे असं धरूयात आणि पाया जो आहे तो 8 सेंटीमीटर आहे. तर आता आपल्याला काय माहिती आहे? तर पाया आणि परिमिती. म्हणजे पाया परिमिती म्हणजे काय असतं? तर परिमिती म्हणजे तिन्ही बाजूंच्या लांबींची बेरीज. मग आपल्याला पाया जर परिमितीमधून वजा केला तर दोन बाजूंची लांबी मिळेल, बरोबर? तर पाया जर वजा केला तर 18 या परिमितीमधून पायाची 8 सेंटीमीटर ही जर लांबी वजा केली तर आपल्याला 10 सेंटीमीटर हे काय मिळतं? तर दोन समान बाजूंच्या लांबींची बेरीज येते. बघा, लक्षात घ्या, दोन समान बाजूंच्या लांबींची बेरीज जर 10 असेल तर प्रत्येक बाजूची लांबी ही 5 सेंटीमीटर असणार आहे. याची 5 सेंटीमीटर लांबी असेल आणि याची पण 5 सेंटीमीटर लांबी असेल. अशा प्रकारे आपल्याला तिन्ही बाजूंच्या लांबी मिळालेली आहे. तर पण क्षेत्रफळ काढण्यासाठी आपल्याला त्याच्या उंचीची गरज आहे. तर उंची कशी काढणार ते पाहू. उंची म्हणजे त्रिकोणाच्या शिरोबिंदूपासून पायावर टाकलेला लंब होय. या बिंदूला आपण एम हे नाव देऊ. बघा, समद्विभुज त्रिकोणाच्या शिरोबिंदूपासून त्यांच्या पायावर टाकलेला लंब हा नेहमी पायाला दोन समान भागात विभाजन करतो. म्हणजे बी एम आणि एम सी यांची लांबी देखील समान असणार आहे. दोन समान भागात ते डिवाइड झालेले आहेत. म्हणजेच काय, तर 4 सेंटीमीटर बी एम असेल आणि एम सी याची पण लांबी 4 सेंटीमीटर असेल. तर या ठिकाणी एक काटकोन त्रिकोण तयार झालेला आहे ए एम सी, त्याचा आपण विचार करू. काटकोन त्रिकोण ए एम सी याच्यामध्ये बघा पायथागोरस प्रमेय वापरायचं आपल्याला. त्या पायथागोरसच्या प्रमेयानुसार आपल्याला उंची काढता येईल. आपल्याला 5 सेंटीमीटर ही हा कर्ण माहिती आहे आणि पाया 4 सेंटीमीटर माहिती आहे. तर पायथागोरसच्या प्रमेयानुसार कर्णाचा वर्ग म्हणजे 5चा वर्ग बरोबर पायाचा वर्ग म्हणजे 4चा वर्ग अधिक उंचीचा वर्ग म्हणजे ए एमचा वर्ग असं सूत्र बनेल. तर आपल्याला ए एम म्हणजे उंची हवी आहे, तर उंची एका बाजूला घेऊयात. ए एमचा स्क्वेअर बरोबर 5चा वर्ग 25 मायनस 4चा वर्ग म्हणजे 16 असं होईल. तर ए एम स्क्वेअर बरोबर 9, म्हणून ए एम बरोबर 3. म्हणजे आपल्याला या ठिकाणी ही मिळाली उंची, उंची मिळाली 3 सेंटीमीटर. आता आपल्याकडे पाया आहे 8 सेंटीमीटर आणि उंची आहे 3 सेंटीमीटर. तर त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचा फॉर्म्युला आहे, एरियाचा फॉर्म्युला आहे 1/2 गुणिले पाया गुणिले उंची. 1/2 गुणिले पाया आहे आपला 8 सेंटीमीटर आणि उंची आहे 3 centimetre. 4 into 3 means 12 centimetre square किंवा चौरस सेंटीमीटर हे आपलं उत्तर असेल. त्रिकोणाचं क्षेत्रफळ 12 चौरस सेंटीमीटर. ऑप्शन क्रमांक 2 हा आपलं बरोबर उत्तर असेल.